बीड सांगवी येथे सर्वत्र सिटीचा आवाज घुमू लागला असून माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सर्वांशी त्या ठिकाणी मतदार बांधवांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान करा, मी तुमचे अनमोल मत वाया जाऊ देणार नाही, असा सार्थ विश्वास माजी आमदार व अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी आष्टी तालुक्यातील बीड सांगवी येथे मतदार बांधवांना दिला. प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने ते शुक्रवारी सकाळी अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी बीड सांगवी येथे भेट दिली. या प्रसंगी बीड सांगवीकरांना तोफा वाजवून वाजत गाजत स्वागत केले होते. छोटे खानी कॉर्नर बैठकीस माजी सभापती साहेबराव मस्के, माजी शिक्षण सभापती घनश्याम नरवडे, नवनाथ जाधव, शिवाजी करांडे, अच्युभाई मच्छिंद्र करांडे, बाबासाहेब पानतावणे, महादेव करांडे, प्रभाकर काकडे, बागलमामा, महादेव नरवडे, अर्जुन नरवडे, हरी करांडे व इतर नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी बीड सांगवी येथील ग्रामपंचायत सदस्य लहू करडुळे तसेच बाळासाहेब गणगे, आबासाहेब लबडे, उत्तम जाधव यांनी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या गटामध्ये जाहीर प्रवेश केला. पुढे बोलताना माजी आमदार भीमराव धोंडे म्हणाले की मतदारसंघात भरपूर विकास केला आहे, अनेक रस्ते तसेच शैक्षणिक कामे केली आहेत. मी कधीच कोणत्याही कामात कमिशन घेतले नाही. आपल्या मतदारसंघात चौरंगी लढत आहे. विश्वास देऊन मतदान करा, तुमचे मत वाया जाऊ देणार नाही आणि कोणालाही व्यसनी बनवणार नाही. मतदानासाठी काही लोक गोरगरीब युवकांना भुरळ चालतात, परंतु मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर माझ्या शिट्टी या चिन्हाला मतदान करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच या प्रसंगी माजी सभापती साहेबराव मस्के यांनी सांगितले की मागील निवडणुकीत जवळच्याच लोकांनी धोका दिल्याने माजी आमदार भीमराव धोंडे यांना पराभव पत्करावा लागला. एकोणीसशे ऐंशी पासून भीमराव धोंडे विकास कामे करत आहेत. त्यांच्या काळातील सर्व कामे दर्जेदार झालेली आहेत. अलीकडील काळात बोगस कामे जास्त केली जातात. भारतीय जनता पक्षाकडून शेतकरी मालाला भाव मिळत नाही, त्यामुळे भाज्यांवर शेतकरी नाराज आहेत. भीमराव धोंडे हे एक हे हा कामाचा आणि प्रामाणिक माणूस आहे, त्यामुळे मतदारांनी शिट्टी चिन्हाला मतदान करावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
अगोदर अनेक वेळा डांबरीकरण झालं. एक गाडी डांबरावून गेली की मागं सगळं उधारायचं, सायकल सुद्धा चालत नव्हती. नंतर साहेबांनी ते काम हातात घेतलं, त्याला मंजुरी आणून दिली आणि ते काम नंतर बीडच्या गुत्तेदाराला दिलं, ते करून घेतलं. काही प्रमाणात त्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा केला, त्याला दंडही ठोठावला कलेक्टरनी. आणि पुन्हा त्या ठिकाणी मग दुसरा गुत्तेदार तो ठोंबरे नावाचा आणून त्याला वरून परत ती दुरुस्ती करण्यात आली. तेव्हा त्यांचं बारकाईने लक्ष कामावर असतं, कमिशन खाण्यावर नसतं. जे कामं झाले ते दर्जेदार झाले, मग ते रस्त्याचे असतील, पुलाचे असतील, नळ योजनेचे असतील, लाईटीचे असतील, कोणते बी असू द्या. आता इथं कसं आहे, शर्ट शिव घ्यायचा आणि घरी गेलं की ते उसळतो, अशा प्रकारची परिस्थिती कामाची चालू आहे.
तेव्हा आपल्याला बिलं काढणारे, कमिशन खाणारे पाहिजेत का आपलं काम दर्जेदार करून घेणारा उमेदवार पाहिजे हे आपण ठरवायला पाहिजे. तेव्हा एकूण परिस्थिती तालुक्यातली या ठिकाणी खिचडी झालेली आहे, खिचडी. आणि या खिचडीमध्ये लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न चाललेला आहे. हे असा ते तसा, काही ठिकाणी खोटे मेसेज मोबाईलवर टाकायचे, दिशाभूल करायची. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य लोक आता काय करायचं अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच वेळेस लोकांना असं वाटतं की हे जे पक्षीय राजकारण आहे राज्यामध्ये, देशामध्ये, तालुक्यामध्ये, आता पक्षीय राजकारणावर लोकांचा विश्वास राहिला नाही.
लोकांनी विचारलं शिट्टी का घेतली, शिट्टी चिन्ह का? मी सांगितलं शिट्टी वाजली चोर पळून जातो. पोलिसाकडे शिट्टी कशामुळे? पोलिसांनी शिट्टी वाजली की माणूस थांबतो, चोर पळून जातो, झोपलेला उठून जागा होतो. याच्यासाठी शिट्टी आपण घेतलेला आहे. आणि आपल्या मतदारसंघामध्ये अनेक वर्षे आम्ही सर्व लोक काम करत आहोत. या ठिकाणचे पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस मी सुरुवातीला आमदार होतो त्यावेळेस पाझर तलाव, रस्ते, गंगेवाडी, कलसेवाडी इथं रस्ते कुठे होते, मीच केलेले आहेत ते सुरुवातीला. त्याशिवाय गावामध्ये आता मध्ये मी पंधरा वीस वर्ष आमदार नव्हतो, तर कड्यावरून कुसळून जायला किवच्या जवळ गुडघ्याच्या वर मोठे खड्डे असायचे. हा बेसमीचा रस्ता तरी कुठे चांगला होता. मी आमदार झाल्यानंतर कडा ते कुसळम हा तीस पस्तीस किलोमीटरचा रोड नव्याने डांबरीकरण केला, रुंद केला, आपल्या गावची सगळ्यांची सोय झाली. भविष्यात सुद्धा आता तो रस्ता बऱ्याच ठिकाणी खराब झालेला आहे, भविष्यात तो आपल्याला चांगला करण्यासाठी तुम्ही मला सहकार्य करा. बंधूंना मी सांगू इच्छितो, मी पण एक शेतकरी कुटुंबातलाच आहे. मी कधी कोणाकडून एक नया पैशाचं कमिशन घेतलेलं नाही. मी गुत्तेदाराकडून एक टक्केवारी घेतली नाही, काही नाही. जेवढं काम असेल शासकीय ते योग्य करण्याचा प्रयत्न केला, कोणाला फसवलं नाही. पण अलीकडं ती मंडळी काय करतायत, दहा टक्के पंधरा टक्के घेतात आणि अपहार करतात. मी आपल्याला आश्वासन देतो की सरकारी पैसा जेवढा येईल तो त्या कामामध्ये जाईल, लोकांचे कामं होतील. बीड सांगवी येथे जलजीवनच्या योजना वगैरे आपण करायचो. आमचे मित्र पूर्वी सदाशिव करंडे या गावात खूप चांगलं काम करायचे आणि त्यांचे काही सहकारी पण होते. रामराव वगैरे पण पूर्वी आपलं काम करायचे. आज मला वाटतं इथं दिसत नाहीत. आणि कुठे ते झाले ना, ते माझ्याशी एक दिवस फार भांडत होते. त्यांचं काहीतरी नातू नातू काहीतरी नोकरीला.